हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच सोप्या आणि सहज अशा पद्धतीनं वन टक्स ब्लाऊजवरून कटोरी टक्स किंवा कटोरीचा जो आपला पॅटर्न असतो तर तो कसा तयार करायचा हे खूपच सोप्या पद्धतीनं पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. खूपच सोपा असा हा कटोरी पॅटर्न आहे. एकदम सोप्या पद्धतीनं फक्त 5 ते 10 मिनिटात आपला हा कटोरी पॅटर्न तयार होतो. तर इथं बघा मी वन टक्सचा ब्लाऊज घेतलेला आहे. एकदम सिंपल असा साधा ब्लाऊज आहे हा आणि यावरून आपल्याला कटोरीचा पॅटर्न तयार करायचा आहे. तर आजची ही जी माझी कटोरीची जी पद्धत आहे ती तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण कटोरी साध्या कटोरीवरून ॲडव्हान्स कटोरी म्हणजे जो आपण नंतर कटोरी वाढवतो तर तीही खूपच सोपी आणि युनिक अशी पद्धत आहे बघा. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर इथं बघा मी डबल फोल्ड आपण जो पेपर नेहमी करतो पेपर कटिंगसाठी तर तसा मी करून घेतलेला आहे आणि जी घडीची बाजू आहे ती माझ्याकडे मी ठेवलेली आहे बघा. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला सगळ्या पहिल्यांदा सेटिंग करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पहिल्यांदा टाकायची आहे उंची. तर उंची कशी मोजायची हे परफेक्ट पद्धतीनं तुम्ही बघा. शोल्डरच्या शिलाईपासून आपल्याला कमरेची जी शिलाई असते तर तिथपर्यंत आपल्याला माप घ्यायचं आहे. म्हणजे जी तयार उंची आहे बघा ब्लाऊजची ती आपल्याला पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आहे तयार उंचीचं. अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित तयार उंची जी असते ती तिरक्यामध्ये न घेता एकदम सरळ उभ्या रेषेत आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे 1.5 इंच. तर 1.5 इंच मी इथं ॲड करीत आहे बघा. आणि हे आपले 1.5 इंच जे आहेत ते नंतर कट होणार आहेत, त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की 1.5 इंच हे भरपूर उंचीसाठी होतात, तर तसं नाही, नंतर ते आपले ॲडजस्ट होऊन जातात. तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर पुढच्या बाजूस हे मी जितकी उंची आपली आत्ता मार्किंगची झाली होती तर तेच तितकीच उंची मी टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला छाती टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा एक स्क्वेअर करून घ्यायचा आहे बघा मोठा छाती आणि उंचीचा. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा छाती मोजून घेऊ. तर इथं टक्सचा ब्लाऊज असल्यामुळे छातीची घडी ही जास्त असणार आहे बघा. तर 9 इंच इतकी तयार छाती आहे, तर त्यामध्ये आपल्याला 1 किंवा 1.5 इंच आपल्याला ॲड करायचं आहे बघा. तर 9 इंचमध्ये मी 1 इंच ॲड करते, कारण ऑलरेडी तो टक्सचा ब्लाऊज होता आणि आपला जो कटोरी असतो तर त्यामध्ये आपलं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते होऊन जातं. तर इथं मी 1 इंच ॲड केलेला आहे. तर जिथं आपला मुंड्याचा आकार येतो तर तिथेही मी छातीचं माप टाकून घेते बघा. तर 10 इंच मी माप टाकून घेत आहे. तर हा जो चौकोन आहे, स्क्वेअर आहे, तो आपल्याला पहिल्यांदा ड्रॉ करून घ्यायचा आहे बघा.
पट्टीच्या साहाय्याने किंवा टेपच्या साहाय्याने तुम्ही ह्या चौकोन ड्रॉ करून घेऊ शकता अशा पद्धतीनं. आणि जी कमरची उंची आहे तर कमर उतार आपल्याला घ्यायचा आहे अर्धा इंच. बघा अशा पद्धतीनं कमर इंच अर्धा इंच आपल्याला कमी करायचं आहे आणि ती ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपल्याला करायची गळा रुंदी. तर गळा रुंदी मी प्रत्येक ब्लाऊजला ही 2.25 इंच इतकीच ठेवत असते बघा. जर जास्त लार्ज म्हणजे खूपच मोठा साईजचा ब्लाऊज असेल तरच मी 2.5 इंच गळा रुंदी ठेवते, नाहीतर मी 2.25 इंच इतकीच गळा रुंदी ठेवते बघा. तर आपल्याला आता शोल्डर घ्यायचा आहे. तर तयार जे शोल्डर आहे तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे. बघा इथं मी मार्किंग करून दाखवते, म्हणजे गळ्याच्या ठिकाणी 0.25 इंच शिलाई आणि मुंड्याच्या ठिकाणी 0.25 इंच शिलाई शोल्डरच्या ठिकाणी. बघा अशा पद्धतीनं मी अर्धा इंच एकूण एक्स्ट्रा मार्किंग केलेलं आहे. आणि आता हे शोल्डरचं किती माप आलेले आहे ते आपण टेपने मोजायचं आहे. तर ते 16 5.75 इंच इतकं आलेलं आहे बघा, सॉरी 5.75 इंच. तर आपण मुंढा घ्यायचा आहे 6.75 इंच इतका मुंढा आपण घ्यायचा आहे बघा. मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. 6.75 इंच इतका आपण मुंढा घ्यायचा आहे. म्हणजे जितका आपण शोल्डर आहे त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे बघा मुंढ्यामध्ये. हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आणि आता इथूनही आपल्याला स्क्वेअर ड्रॉ करून घ्यायचा आहे बघा. जो मुंढ्याचा स्क्वेअर आहे तो आपल्याला व्यवस्थित असा चौकोन आखून घ्यायचा आहे. इथे मी टेपच्या मदतीनंच चौकोन आखून घेत आहे बघा. आता हा चौकोन आखून झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे पुढचा मुंडा आणि पाठीमागचा मुंडा याचा आकार. तर पुढचा मुंड्याचा आकार 1 इंचावर आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार 2 इंचावर. म्हणजे पाठीमागचा मुंड्याचा जो आकार आहे तो जास्त खोल नसतो, पुढच्या मुंड्याचा जो आकार असतो तो जास्त खोल असतो बघा. अशा पद्धतीनं आपल्याला लाईनला जाऊन तो गोल आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. अंदाजेच करायचा आहे पण एकदम परफेक्ट लाईनला जाऊन चिटकला पाहिजे. आपली जी मुंड्याचा स्क्वेअर असतो तर त्याला तो मॅच झाला पाहिजे अशा पद्धतीनं. आता आपण समोरचा गळ्याचा आकार कसा मी टाकून घेत आहे बघा. तर मी शोल्डरचं माप एक्स्ट्रा धरलेलं नाही आहे, जेवढी शिलाई आहे तर तितकंच मी माप टाकलेलं आहे बघा. कारण आपण जो गळ्याचा आकार असतो तो आपण नंतर ॲडजस्ट करून वाढवू शकतो, पण कमी करता येत नाही. यासाठी आपल्याला पहिल्यांदा गळ्याचा आकार कमीच ठेवायचा आहे बघा. तर आता गळ्याचा आकार टाकून झाल्यानंतर आपण आता टाकून घेणार आहोत आपली जी क्रॉसपट्टी आहे तर ती क्रॉसपट्टी किती मापाची आहे ते टाकून घेणार आहोत बघा. तर हा जो ब्लाऊज होता तर याची क्रॉसपट्टी चुकून जास्त झालेली आहे असं मला सांगण्यात आलं होतं, त्यासाठी मी क्रॉसपट्टी जेमतेम म्हणजे त्यामध्ये अर्धा इंच ॲड केलेलं नाही, तर एरवी आपण अर्धा इंच ॲड करायचं आहे बघा क्रॉसपट्टीमध्ये. तर इथं मी 0.25 इंचच ॲड करत आहे बघा. त्यांनी पहिल्यांदा मला सांगितलं होतं क्रॉसपट्टी एक्स्ट्रा झालेली आहे थोडी.
म्हणजे उंची जास्त झालेली आहे क्रॉसपट्टीची यासाठी. आणि कमरेकडच्या बाजूला आपली जेवढी क्रॉसपट्टी तयार आहे तर तितकंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे बघा, त्यामध्ये मार्जिन पकडायचं नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी फक्त खालच्या बाजूलाच मार्जिन क्रॉसपट्टीचं पकडलेलं आहे. मी तुम्हाला आणखी एकदा दाखवते. दोन्ही क्रॉसपट्टी आपल्याला चेक करायचे आहेत की कमी जास्त आहेत की नाहीत ते. कमी जास्त नसल्या तर कोणत्याही एका क्रॉसपट्टीचं आपण मार्किंग घेऊ शकतो. तर इथं थोडी एक्स्ट्रा आहे बघा क्रॉसपट्टी, यासाठी मी थोडं पाव इंच कमीच ॲड करून क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेत आहे. तर इथं बघा अशा पद्धतीने एकदम सरळ रेषेत किंचितसा गोलाकार आकार देत आपल्याला क्रॉसपट्टी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे कटोरीचं माप. तर वन टक्स ब्लाऊज असेल तर कटोरीचं माप कसं पकडायचं हे मी तुम्हाला दाखवते. आता आपण घेतलेला आहे ब्लाऊजचा डावा भाग, जिथं आपलं काचपट्टी असते किंवा आपण हुक ज्या ठिकाणी लावतो तर त्या पट्टीपासून आपल्याला माप घ्यायचं आहे बघा. तर टक्सपर्यंत किती माप आहे, मध्यभागी जो सेंटर असतो आपला ब्लाऊजचा तर तिथून आपल्याला घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला घ्यायचं नाही आहे, जी उजवी बाजू असते तर त्या दिशेनं आपल्याला घ्यायचं नाही आहे बघा. डाव्या बाजूचं जे टक्सचं माप आहे तर ते घ्यायचं आहे. इथं आलेले आहे 2.75 इंच, तर त्याचं आपल्याला डबल करायचं आहे, कारण आपला जो टक्स असतो तो बरोबर सेंटरला असतो, तुम्हाला माहिती आहे. आपला जो कटोरी असतो तर तो सेंटरला टक्सचं माप येत असतं, तर त्यासाठी आपल्याला याचा डबल करायचा आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते किती होतं बघा डबल. तुम्ही अशा पद्धतीनं ड्रॉ करून घेऊ शकता. तर 5.5 इंच इतकं डबल होतं आहे, तर तितकंच आपल्याला माप इथं टाकून घ्यायचं आहे. मी दाखवते बघा 5.5 इंच इतकं मी कटोरीचं माप टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला जिथून मुंड्याचा आकार येतो, मुंड्यापासून कटोरी किती अंतरावर आणि गळ्यापासून किती अंतरावर तेही मी तुम्हाला दाखवते. अंदाजे आपल्याला जिथं आपला कटोरीचा पॉईंट आलेला आहे तर तिथून गोलाकार कसा येईल हे थोडं अंदाजेनं आपल्याला घ्यायचं आहे बघा. इथं जास्त वरती पण आपला गळ्याजवळ कटोरी नाही आला पाहिजे, तर एकदम किंचितसा खाली आणि मुंढ्याजवळ आपण अंदाजे हातानेच आपण 3 बोटाचं इतकं माप घ्यायचं आहे बघा. म्हणजे कटोरीचा आकार गोल येईल अशा पद्धतीनं, जास्त निमुळताही नाही किंवा जास्त फुगीरही नाही, अशा पद्धतीनं एका ठिकाणी हात ठेवून आपल्याला कटोरीचा आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं एकदम सोपी पद्धत आहे. थोडंसं तुम्ही प्रॅक्टिस ठेवलीत तर ही तुम्हाला नक्कीच जमून जाईल बघा. कटोरीचा आकार जास्त निमुळता नाही आणि जास्त फुगीरी नाही. तर मी हा चौकोन कट करून घेतलेला आहे, कारण आपलं सगळं मार्किंग झालेलं आहे. तर मार्किंग कसं टाकायचं आहे तुम्ही बघा. पहिल्यांदा उंची, मग छाती, मग गळा रुंदी, शोल्डर, मुंढा आणि मग जो आपला टक्स आहे किंवा कटोरी आणि क्रॉसपट्टी. तर एका बाजूने गोल फिरत आपल्याला खालपर्यंत मार्किंग करून घेत यायचं आहे बघा. तर शोल्डर मुंडा आहे मी तुम्हाला दाखवत आहे. शोल्डरमध्ये 1 इंच वाढवायचा आहे म्हणजे आपल्याला मुंडा मिळतो आणि उंचीमध्ये आपल्याला वाढवायचा आहे 1.5 इंच आणि समोरचा मुंडा 1 इंचावर, पाठीमागचा मुंडा 2 इंचावर. एकदम सिंपल असं मार्किंग आहे बघा. हे सगळं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला आता कटिंग करायला घ्यायचं आहे. तर गळ्याचं जे मार्किंग आहे ते आपण एक्स्ट्राचं ठेवायचं आहे. क्रॉसपट्टीचं आपण मार्जिन ठेवायचं आहे. एकदम क्रॉसपट्टी जी तयार आहे त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचा आहे. कमरेच्या बाजूला क्रॉसपट्टी आपल्याला जेवढी आहे तेवढीच ठेवायची आहे. आणि इथं बघू शकता मी कटोरीचं मार्किंग तुम्हाला दाखवत आहे की आपला एकदम सेंटरला येतो टक्स. कटोरी आपला जितका आहे तर त्याच्या एकदम सेंटरला आपला टक्स आला पाहिजे, त्या मापाने आपल्याला हे मार्किंग गोलाकार पद्धतीनं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. तर हे आपलं मार्किंग कंप्लीट झालेलं आहे. तर आपण पहिल्यांदा स्क्वेअर कट करून घ्यायचं आहे. स्क्वेअर कट झाल्यानंतर कमरेपासून कटिंग करत आपल्याला पाठीमागचा मुंडा पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचा आहे बघा, कारण पाठीमागचा मुंडा हा थोडा एक्स्ट्राचा असतो. तर त्यासाठी एका बाजूनी कट करत आपल्याला राऊंड करत करत दुसऱ्या बाजूला यायचं आहे. आणि इथं समोरचा जो गळ्याचा आकार आहे तर तो आपल्याला पहिल्यांदा कट करून घ्यायचा आहे. मी इथं मुद्दामच पाठीमागचा गळ्याचा आकार ड्रॉ केलेला नाही आहे बघा, कारण आपल्याला चुकून तो कट होऊन जातो आपल्या हातून. तर त्यासाठी अशा पद्धतीनं गोल फिरत आपल्याला कटिंग इथंपर्यंत आणायचं आहे आणि नेऊन शेवटी आणि त्या पॉईंटपर्यंत लावायचं आहे बघा. तर अशा पद्धतीनं गोल फिरत आपण कटिंग करत आलेलो आहोत. तर हा जो समोरचा भाग आहे तो आपल्याला तोपर्यंत ठेवून टाकायचा आहे बाजूला. पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग रेडी करून घेऊयात. तर इथं बघा जी आपली तयार उंची आहे तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे, म्हणजे शोल्डरची 1.25 इंच शिलाई आणि कमरेकडची 0.25 इंच शिलाई तुम्हाला मी करून दाखवत आहे बघा. तर खालच्या बाजूलाही 0.25 इंच मार्जिन आपल्याला शिलाईसाठी सोडायचं आहे आणि जी एक्स्ट्राची जी पट्टी राहते तर ती आपल्याला कट करून काढायची आहे. एकदम सोपी अशी पद्धत आहे बघा ही पॅटर्न मेकिंगची. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ब्लाऊज कसा बसतो, कसं फिनिशिंगसह आपलं कटोरी बसतो हेही तुम्ही नक्की बघा. एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती परफेक्ट ही कटोरी बसते बघा. तर आता आपल्याला गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे, तर ती आपल्याला खालून गळ्याची उंची टाकायची आहे बघा. तर 0.25 इंच आपल्याला खालच्या बाजूला सोडायचं आहे, एकदम मध्यभागी आपल्याला घडी घालायची आहे आणि अशा पद्धतीनं गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. आणि वरती 0.25 इंच मार्जिन सोडायचं आहे गळ्याच्या आकारासाठी. आणि इथं अंदाजे आपण गोल गोल आकाराचा गळा ड्रॉ करून घेऊ शकतो.
गळा रुंदी ठेवायची आहे 2.5 किंवा 3. डीप नेक असेल तर 3 ठेवू शकता, जास्त डीप नको असेल तर 2.5 इंच इतकी गळा रुंदी खालच्या बाजूला ठेवू शकता बघा. आणि अशा पद्धतीनं गळ्याचा आकार ड्रॉ करायचा आहे. अंदाजे गोलाकार आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. जेव्हा आपल्याला वेगवेगळे गळ्याचे आकार हवे असतील तर त्यासाठी वेगवेगळा गळ्याचा आकार आपण काढून घेऊ शकतो बघा. तर सोप्या पद्धतीनं गळ्याचे आकार कसे ड्रॉ करायचे तर याचाही व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार आहे. कारण आपण जेव्हा गळ्याचा आकार काढतो, कट करतो आणि जेव्हा तो आपण शिवून तयार करतो तर त्यावेळेस तो एकदम डिफरंट होतो बघा. तर त्यासाठी कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स आपण वापरायच्या आहेत तर याचाही एक नवीनच व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच लवकर घेऊन येणार आहे, तर तोही तुम्ही नक्की पाहालच. तर इथं बघा आपला पाठीमागचा जो भाग आहे तो रेडी झालेला आहे. म्हणजे त्याप्रमाणे आपण पेपर कटिंगवरून आपला जो ब्लाऊजचा कटिंग आहे तो करू शकतो. तर हा रेडी झालेला आहे बघा. तर तो मी बाजूला ठेवून ठेवते आणि आता आपण समोरचा भाग कसा करायचा कटिंग तर ते पाहूयात. तर पहिल्यांदा आपण जे ड्रॉ केलेलं आहे तर त्याप्रमाणे आपण सगळं कटिंग करून घेऊयात बघा. तर ही आहे क्रॉसपट्टी, ही क्रॉसपट्टी आपली रेडी झालेली आहे. आणि इथं मी समोरच्या मुंड्याचा आकार कट करून घेत आहे बघा. जो आपला समोरचा मुंडा आहे तो किंचितसा आपला खोल असतो तर त्यासाठी. आणि आता आपल्याला करायची कटोरी कट. तर कटोरीचा आकार ही तुम्ही पाहत असाल तर ही थोडीशी किंचितशी लहान अशी कटोरी झालेली आहे. पण आपण जेव्हा ॲडव्हान्स कटोरी करतो तर त्यावेळेस ती एकदम परफेक्ट अशी होते बघा. एकदम आपल्याला पाहिजे तसा कटोरीचा आकार एकदम मीडियम साईजचा तयार होतो. तर इथं बघा आपले पार्ट हे तयार झालेले आहेत. तर ह्यातले मी दोन पार्ट तुम्हाला दाखवते की जे आपल्याला रेडी झालेले आहेत. तर हा जो शोल्डरचा भाग आहे तो आपला रेडी झालेला आहे आणि ही क्रॉसपट्टी, हे आपले दोन्ही पार्ट रेडी झाले आहेत. पण आपला जो कटोरी आहे तर हा ॲडव्हान्स कटोरी आपल्याला काढायचा आहे यावरून, छोट्या कटोरीवरून. तर तो मी आता कसा काढते तर हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप व्हिडिओ अजिबात करू नका. एकदम सिंपल आणि सोपी अशी ट्रिक आहे. असा कटोरी तुम्ही कुठेच पाहिला नसेल हे मी 100% गॅरंटी घेऊन सांगते. तर इथं बघा आपल्याला घ्यायचं आहे पुन्हा एक पेपरचा जो आपला तुकडा शिल्लक राहिला होता तर त्यामध्येच आपल्याला हा कटोरी बसवायचा आहे. तर आपल्याला एकदम काटकोनात पेपर घ्यायचा आहे. कटिंग जिथून केलेला आहे तिथून नाही घ्यायचा, शक्यतो वापरायचा नाही आहे. तर जिथं पेपर काटकोनात तयार असतो तर त्या बाजूला आपल्याला कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीनं जो आपला खालचा क्रॉसपट्टीचा आकार असतो तुम्हाला ओळखत असेल तर तोच आपल्याला इथं तेच माप आपल्याला घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला अशा पद्धतीनं ते माप टाकून घ्यायचं आहे बघा कटोरीचं. तुम्ही बघू शकता काटकोनात आपल्याला हे सेमच माप दोन्ही बाजूला टाकून घ्यायचं आहे. एकदम सोपी अशी पद्धत आहे, तुम्ही एकदा पाहिलात तर तुमच्या नक्की लक्षात येईल. कोणतेही टेपची गरज इथं लागणार नाही आहे आपल्याला कटोरीसाठी. तर इथं मी पॉईंट तुम्हाला आकार काढून दाखवलेले आहेत, म्हणजे जिथं फुली आहे तर तिथं फुलीच्या ठिकाणी आपलं कटोरी आला पाहिजे. आणि गोल आकार तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमचं गोंधळ होऊ नये यासाठी मी तुम्हाला दाखवते आहे. तर इथं वेगळ्या प्रकारचं मार्किंग करायचं आहे. तुम्हाला लक्षात येण्यासाठी, एकदम सोपं वाटण्यासाठी मी तुम्हाला एकदम सोप्या ट्रिकमध्ये दाखवत आहे बघा. तर जे वरचे पॉईंट आहेत ते आपले एक आले पाहिजेत बघा. खालचे पॉईंट जे इथं आपण मार्किंग केलेले आहे तिथून हलवायचं नाही आहे अजिबात. हे दोन पॉईंट आपल्याला ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं दोन्ही पार्टचा ह्या उपयोग करून आपल्याला कटोरी ड्रॉ करून घ्यायची आहे बघा, ॲडव्हान्स कटोरी. तर खालचे दोन्ही टोकं खाली सेम ठिकाणी राहिले पाहिजेत आणि वरचा भाग फक्त आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे आणि अशा पद्धतीनं ती टोकं आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहेत बघा. तर मी अशा पद्धतीनं कटोरीचा आकार काढून घेत आहे. तुम्ही एकदा बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल की मी कशा पद्धतीनं कटोरी काढून घेत आहे बघा. एकदम सोपी अशी ही पद्धत आहे. तर बाहेरची जेवढी साईड आहे तर तेवढी आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कटोरीचा आकार आपोआपच तयार होईल बघा. तर बघा अशा पद्धतीनं एकदम सोपी अशी ही पद्धत आहे. मी कसा ॲडजस्ट करून हा कटोरीचा आकार काढला हे तुम्ही पाहू शकता. तर आता मी बाजूला घेते आणि पॅटर्न आणि तुम्हाला दाखवते. तर एकदम व्यवस्थित आपला कटोरीचा आकार रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तो आता आपल्याला कट करून काढायचा आहे. तर ही तुम्हाला पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही ही पद्धत नव्यानेच पाहत असाल तर तेही मला कमेंट नक्की करा. तर ह्या कटोरीचे अनेक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहेत. प्रत्येक साईजचे मी व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत बघा. खूपच सुंदर आणि युनिक असा हा पॅटर्न आहे आणि फिनिशिंग हे ह्या कटोरीचं खूपच सुंदर येतं. ब्लाऊज शिवल्यानंतर एकदम परफेक्ट असा हा कटोरी बसतो. तर मी जुना कटोरी तुम्हाला दाखवते आणि हा आहे आपला ॲडव्हान्स कटोरी. तर एकदम सुंदर फिनिशिंगचा हा बसतो, कुठेही प्रॉब्लेम येत नाही शिवताना. आणि मी तुम्हाला दाखवते हा आपला कटोरी तयार झालेला आहे बघा.
तर याचा टक्सही मी तुम्हाला करून दाखवते किती किती सुंदर आणि सोपा असा टक आहे या कटोरीचा. कोणतंही टेप वगैरे आपल्याला वापरायची गरजच नाही. तर अशा पद्धतीनं फोल्ड करून मधोमध आपलं जे टोक आहे कटोरीचं तर ते आपल्याला फोल्ड करायचं आहे. जिथपर्यंत आपली शिलाई कटोरीची येणार आहे तर तितकं आपल्याला मार्जिन सोडायचं आहे बघा पाव इंचाचं, आणि तिथून अशा पद्धतीनं उभा टक आपला येतो, आपोआपच उभा टक तयार होतो बघा. तर किती सुंदर पद्धतीनं हा कटोरी रेडी होतो आपला फक्त 5 ते 10 मिनिटात. तर तुम्ही पाहू शकता आपला कटोरी हा अशा पद्धतीनं शिवल्यानंतर रेडी होतो. तर खूपच सोपा आणि युनिक असा कटोरी पॅटर्न आहे हा. जर तुम्ही नव्यानेच पाहत असाल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. एका सिंपल ब्लाऊजवर तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि फिटिंग एकदम परफेक्ट जर तुम्हाला वाटली तर तुम्ही हा नक्की नेहमी नेहमी वापरू शकता बघा. आणि एकदा जर तुम्ही अशा पद्धतीनं कटिंग केलं तर तुम्हाला तो नक्कीच जमून जाईल, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. एकदम सोपा असा कटोरी पॅटर्न आहे. तर हे आपले सगळे कटोरी पॅटर्नचे पेपर जे कटिंग आहे तर ते तयार झालेलं आहे बघा. एकदम सिंपल पद्धतीनं वन टक्स पासून आपण कटोरीचा पॅटर्न केलेला आहे, तोही एकदम कमी वेळेत. मी तुम्हाला एकदम सविस्तर आणि सोप्या टिप्ससहित हा पॅटर्न सांगितलेला आहे. तर आता मी पटकन इथं एक सिंपल जी बाही असते आपली तर ती ही कटिंग करून दाखवते. तर मी अंदाजे मुंड्याचा आकाराप्रमाणे घडी करून घेतलेला आहे पेपर. आणि आता इथं बघा एकदम सोप्या पद्धतीनं आपण बाही कटिंग ही करू शकतो. तर बघा इथं एकदम सोपी पद्धत आहे. घडीच्या बाजूला आपल्याला जी बाहीची घडी आहे तर ती ठेवून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीनं घडीच्या बाजूला घडी ठेवायची आहे आणि उंचीच्या बाजूला उंची करायची आहे. आणि पाव इंच मार्जिन खालच्या बाजूला सोडायचं आहे, वरच्या बाजूला पाव इंच मार्जिन टाकायचं आहे. एकदम सोपी अशी पद्धत आहे बघा. तर याचाही एकदम डिटेल असा व्हिडिओ म्हणजे प्रत्येक बाही वेगवेगळी जर असेल तर आपण सोप्या पद्धतीने कसे कटिंग करू शकतो तर हेही मी तुम्हाला लवकरच एक व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवणार आहे बघा. तर तोही लवकरच तुमच्यासाठी मी घेऊन येईन. तर इथं जितकी आपली दंडघेर आहे तर तिथं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि दंडघेरमध्ये अंदाजे 1.5 ते 2 इंच आपल्याला ॲड करायचे आहेत बघा मार्जिनसाठी, म्हणजे आपल्या ब्लाऊजच्या शिलाईसाठी. आणि जो आपला मुंढ्याचा आकार आहे तर तिथंच आपल्याला बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव इंच ॲड करायचं आहे शिलाईसाठी. आणि तीच लाईन आपल्याला पुढं पर्यंत ड्रॉ करून न्यायची आहे बघा. म्हणजेच मुंड्यामध्येही आपल्याला 2 इंच वाढवायचे आहेत अशा पद्धतीनं.
तुम्ही बघू शकता एकदम अशी सोपी पद्धत आहे. आणि आता आपल्याला ब्लाऊज बाजूला सारून फक्त जो आपला ब्लाऊज बाहीचा आकार असतो तर तो एकदम सिंपल पद्धतीनं अशा पद्धतीनं ड्रॉ करून घ्यायचा आहे बघा. एकदम सोपी अशी ट्रिक आहे बाही कटिंग करण्याची, काहीही मापे टेपणे वगैरे टाकायची अजिबात गरज नाही आहे बघा. आणि आता आपण हा आकार कटिंग करून घेत आहोत. जर तुम्हाला मुंड्यामध्ये आणखी एक्स्ट्रा पाहिजे असेल तर तेही तुम्ही अशा पद्धतीनं कट करून घेऊ शकता. आणि न चुकता आपल्याला मधला कट करून घ्यायचा आहे सेंटरला, म्हणजे बाही आपली मागे पुढे होणार नाही. आणि नंतर जेव्हा आपण बाही कट करतो, पूर्ण शिवून तयार घेतो म्हणजे अस्तर जोडून, तेव्हा आपल्याला समोरच्या मुंड्याचा अशा पद्धतीनं किंचितसा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर बाही अस्तरला जॉईंट केल्यानंतरच आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. मी पहिल्यांदा हा आकार ड्रॉ करत नाही किंवा कटिंगही करून घेत नाही बघा. तर अशा पद्धतीनं आपला पूर्ण पेपर कटिंग पॅटर्न तयार झालेला आहे. तर हा ब्लाऊज होता बहुतेक 38 इंच आपण म्हणू शकतो किंवा 34 इंचचा साईजचा ब्लाऊज होता, वन टक्स ब्लाऊज. तर त्यावरून आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीनं, एकदम सोप्या अशा पद्धतीनं कटोरी पॅटर्न कसा काढायचा हे मी सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझा हा कटोरी पॅटर्न तुम्हाला हेल्पफुल वाटला का आणि सोपा वाटला का हेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.